श्रीरामपूर येथील रेल्वे स्टेशनजवळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा सरचिटणीस मनोजभाऊ काळे यांनी श्रीरामपूर नगरपालिकेवर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करत सरकारचे लक्ष वेधले. त्यांच्या या तीव्र आंदोलनाची शासनाने गंभीर दखल घेतली असून आज अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हाधिकारी महोदयांनी वनविभाग अधिकाऱ्यांना तात्काळ आदेश देत श्रीरामपूर रेल्वे स्टेशनजवळील जागेचा दाखला नगरपालिका सीईओना म्हणजेच मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना देण्याचे निर्देश दिले. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याचा मार्ग आता अधिकृतपणे मोकळा झाला आहे. या महत्त्वपूर्ण बैठकीत श्रीरामपूरचे आमदार हेमंतदादा उगले, माजी नगराध्यक्ष करणदादा ससाणे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाबासाहेब दिघे, सचिनभाऊ गुजर, आरपीआयचे जिल्हा सरचिटणीस मनोजभाऊ काळे, दत्तनगरचे सरपंच प्रेमचंद कोंकळोळ, मातंग समाजाचे जिल्हाध्यक्ष मोहनभाऊ आव्हाड, आरपीआय तालुकाध्यक्ष सुनीलभाऊ शिरसाठ, सुरेशभाऊ दुबे, सुहासभाऊ राठोड, संदीपभाऊ मगर, रितेश एडके, किरण खंडागळे, अतुल काळे, सुनील मगर व इतर अनेक भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्णयामुळे श्रीरामपूर शहरात सामाजिक न्याय आणि समतेचे प्रतीक असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा लवकरच उभा राहणार असून सर्व स्तरातून या निर्णयाचे स्वागत होत आहे.